आजचे विशेष वृत्त. वसई विरार शहर महानगरपालिका आयुक्त अनिल कुमार पवार यांनी नुकत्याच काही अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. पालिका आयुक्त पवार हे आपल्या सोयीनुसार अधिकाऱ्यांच्या, सहाय्यक आयु आयुक्तांच्या तर इंजिनियरच्या बदल्या करत असतात. याचा मूळ हेतू नागरिकांनी काय समजावा? कारण या बदल्यातून अनेक वेळा असे निदर्शनास आले की ज्या अधिकाऱ्यांवर अनेक विविध विभागातून तक्रारी येतात त्याबाबत ते त्यांना पाठराखण केल्याचेच दिसून येते. आश्चर्याची बाब म्हणजे जे अधिकारी विविध प्रकरणात वादग्रस्त ठरले, जसे घरपट्टी घोटाळा, अवैध बांधकाम घोटाळा किंवा पालिकेला विविध विषयातून फसवणूक केल्याच्या बाबी समोर येऊन त्यांना निलंबन करावे लागले, अशाच अधिकाऱ्यांना पुन्हा पालिका आयुक्त काही महिन्यानंतर रुजू करून घेतात. याचा अर्थ काय? तर दुसऱ्या बाजूला वसई विरार शहर महानगरपालिका आयुक्तांनी विविध शक्कल लढवत आम्ही अनधिकृत बांधकामावर किती कारवाई करतो हे दाखविण्याचा केविलवाणा प्रयत्न अनेक वेळा केला आहे. जसे अनधिकृत बांधकामावर आता सुट्टीच्या दिवशीही कारवाई करणार, वसई विरार पालिकेतील पंचवीस अधिकाऱ्यांची सर्वेक्षणातून नेमणूक, तसेच इमारत बांधकामाच्या वेळी मंजुरीचे फलक लावणे बंधनकारक, अतिरिक्त आयुक्त आशिष पाटील यांची माहिती, अन्यथा पालिका दंडात्मक कारवाई करणार, अशा विविध कल्पना आणून पालिकेला अनधिकृत बांधकामांची किती काळजी आहे हे दाखविण्याचा प्रयत्न केला. परंतु प्रश्न असा आहे की अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याची मूळ पालिका आयुक्त अनिल कुमार पवार आणि अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांची इच्छाच नाही. त्याचे कारण असे की पालिकेच्या ब प्रभागामध्ये, नालासोपारा प्रभागामध्ये, मनवेलपाडा गावात विविध ठिकाणी अनेक अनधिकृत इन इमारती आकार घेत आहेत, परंतु पालिकेला त्याचे काहीही घेणे देणे नाही. पालिकेला अर्थात अधिकाऱ्यांना प्रश्न केला असता आचारसंहितेचे कारण देऊन आपले हात वर करतात.
नागरिकांना आणि शासनाला दाखविण्यासाठी अशा विविध शक्कल लढवत आपण किती जबाबदार आहोत हे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी दाखविण्याचा प्रयत्न केला. परंतु पालिका आयुक्तांचे हे खोटारडे रूप कोर्टापर्यंत गेले आणि कोर्टाने देखील अनधिकृत बांधकामावरून महानगरपालिकेवर ताशेरे ओढले होते. जसे वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर रोख लागला नाही तर वसई विरार शहर महानगरपालिका बरखास्त करावी लागेल. इथपर्यंत जर कोर्टाला दखल घ्यावी लागत असेल तर अशा भ्रष्ट अधिकारी असलेल्या पवार आणि अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांना शासनाकडून उचलबांगडी करण्याचीच गरज असल्याची अनेक उदाहरणावरून दिसून येत आहे. संबंधित प्रभागाचे प्रभारी सहाय्यक आयुक्त संजय पाटील, कनिष्ठ ठेका अभियंता अजय पावबाके, पालिका अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे, पालिका आयुक्त अनिल कुमार पवार यांना या मनवेलपाड्यात सुरू असलेल्या अनधिकृत इमारतीवर कारवाई करण्याची इच्छा नाही. अशा अनेक शेकडो अनधिकृत इमारत बांधकाम झाल्यामुळे गोरगरीब सर्वसामान्य जनतेची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत असून गुन्हेगारीचे प्रमाण देखील वाढले आहे. अशा या भ्रष्ट अधिकाऱ्यांना शासकीय स्तरावर चौकशी करून यांच्या निलंबनाचीच कारवाई होणे गरजेचे असल्याचे नागरिक बोलतात. तर अँटी करप्शनमध्ये आणि घरपट्टी घोटाळ्यामध्ये जे अधिकारी पुन्हा रुजू झाले त्यांच्याबाबत पालिका आयुक्त पुन्हा पुन्हा रुजू करून घेऊन काय साध्य करतात? जर हे यांच्या सोयीने काम करत असेल तर शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडण्यास कारणीभूत ठरत असलेल्या या आयुक्तांवर आणि अतिरिक्त आयुक्तांनी शासनाने विचार करावा इतके मात्र नक्की. आणि अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांवर एम आर टी पी अंतर्गत गुन्हे दाखल करत संबंधित बांधकाम हे जमीनदोस्त करण्याची गरज असल्याची खंत वरिष्ठ आणि तक्रारदार बोलून दाखवितात. वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती ब क्षेत्रात मनवेलपाडा येथे स्मशानभूमी रोडलगत अवैध इमारत घेत आहे आकार. पालिकेची कोणतीही परवानगी नसताना या ठिकाणी बांधकाम कुणाच्या बळावर? स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसताना अवैध बांधकाम कसे होत आहे? नागरिक यामध्ये संभ्रमात आहेत.